नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात लक्षवेध. गाववाल्यानो, आमचो कोकणी माणूस म्हणजे इरसालपणाचो नमुनो. माझी आजी पण अशीच इरसाल होती. कधी काय बोलात काय सांगात याचो नेम नसायचा. माझी आजी ही टिपिकल कोकणी, म्हणी तर तोंडावर तिच्या. एक दिवस गावाकडे होतय त्यावेळेस घरात एक मांजर होती. ती मांजर लाडात इली होती आणि आजीच्या पायाखाली घोळत म्याव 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 करत होती. आजी बघल्यान काय बोलली नाही, पण मांजरीचा ता लाळ गोटेपणा कमी होत नव्हता. तेव्हा आजी पटकन म्हणाली, गे बायगे, तू मांजरस, वाघ बनू नकोस. मंडळी, नेमकं नेमकं बोलण्यात कोकणी माणसाचा हात कोणी धरू शकत नाही. आपण रविवारी शिवाजी पार्कात बघितलं, घोषणा बघितल्या, उद्धव ठाकरे यांची केविलवाणी अवस्था देखील बघितली. उद्धव ठाकरे यांचा उल्लेख मला इथे करावासा वाटतो मित्रांनो, कारण शिवाजी पार्क आणि शिवसेना म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अतिशय जवळचा संबंध. लाखा लाखांच्या सभा बाळासाहेबांनी शिवाजी पार्कवर गाजवल्या आणि तिथे वावरत असलेले स्टेजवरच्या गर्दीत कुठेतरी हरवलेले उद्धव ठाकरे जेव्हा दिसले तेव्हा खूप वाईट वाटलं मित्रांनो, खूप वाईट वाटलं. अर्थात ते सगळं बघत होतो, जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. काल खऱ्या अर्थाने शिवाजी पार्क परिसरात म्हणजे अगदी थेट प्रभादेवी ते माहीम पर्यंतच्या परिसरात जे जुने जाणते शिवसैनिक होते ते बोलताना ऐकलं. ते सांगत होते, कोणाची हिंमत होती हो, आम्ही जेव्हा शिवसैनिक होतो आणि बाळासाहेब हे शिवसेना प्रमुख होते तेव्हा तिरंगा किंवा काँग्रेसचा झेंडा लावण्याची या प्रभादेवी ते माहीम परिसरात कोणाची हिंमत होती? आम्ही लावू दिला नाही. आम्ही ज्या वेळेस शिवसेनेत होतो, बाळासाहेबांच्या शिवसेनेत होतो, त्यावेळेस हे होऊ दिलं नाही. आज सर्रास भगवा कुठेतरी लपलेला दिसतो आणि काँग्रेसचा पंजाच तिथे मोठ्या प्रमाणात दिसायला लागला. दुःख व्यक्त करत होती ही सगळी मंडळी आणि त्यांना कळत होतं की त्यांनी त्याहीपेक्षा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने नेमकं काय गमावलेलं.
त्या सभेमध्ये, रविवारच्या सभेमध्ये अनेक गोष्टी दिसल्या. त्यातली प्रामुख्याने दिसलेली गोष्ट ती म्हणजे स्टेजवरची गर्दी. मंडळी, ज्या वेळेस शिवसेनेची म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेची सभा व्हायची त्यावेळेस गर्दी स्टेजवर नसायची, गर्दी खाली मैदानात असायची आणि स्टेजवर नेमकीच माणसं होती. ते भाग्य उद्धव ठाकरे यांना देखील सुरुवातीला लाभलं नाही असं नाही. इतकंच काय मित्रांनो, तर तो प्रसंग स्टेजवरची गर्दी नको म्हणून मनोहर जोशींना खुर्चीवरून उठवून स्टेजच्या खाली नेण्यात आलं, तोही प्रसंग दिसला. काय माज होता मित्रांनो सत्तेचा, आणि त्या सत्तेच्या माजामध्ये आपण काय करतोय, काय गमावून बसतोय हे त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना कळलं नाही. आणि परवाच्या सभेमध्ये मात्र हे स्पष्ट दिसत होतं की उद्धव ठाकरे यांनी काय गमावलं. उद्धव ठाकरे त्या सभेतून शिव त्यांनी भाजपवर टीका केली. टीका नेहमीच करत असतात मित्रांनो, त्यात काही वेगळं नव्हतं. टीका केली, पण ते जे ओरडणं होतं, ती जी टीका होते ती म्याव सारखी होती मित्रांनो. तिथे वाघाचा कुठेही लवलेश दिसला नाही, किंबहुना मांजर म्हणूनच उद्धव ठाकरे हे त्या स्टेजवर गेले होते, त्या स्टेजच्या गर्दीत हरवले होते आणि आपली केविलवाणी अवस्था लपवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. पण ते काही लपलं जात नव्हतं, ते दिसत होतं, सगळ्यांसमोर येत होतं आणि ती उद्धव ठाकरे यांची अगतिकता होती. ज्या शिवाजी पार्कच्या मैदानावरून बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसवर टीका केली, जोरदार टीका केली, शरद पवार यांच्याबरोबर कधीही आपण राजकीय संबंध जोडणार नाही, जो शरद पवारांचा हात धरतो तो संपतो असं बाळासाहेब ठाकरे म्हणत होते. आणि त्या स्टेजवर उद्धव ठाकरे शरद पवारांच्या सोबत होते. ही दुर्दशा ही दुर्दशा होती मित्रांनो, त्या सभेतली उद्धव ठाकरे यांची दुर्दशा होती. आज जे सेक्युलर म्हणवतात, जे स्वतःला विद्वान म्हणवतात पत्रकार, हे उद्धव ठाकरे यांची त्या सभेबद्दल तारीफ करतायत. परवाच निखिल वागळे ज्यांनी आयुष्यभर शिवसेनेला शिव्या घातल्या, शिवसेनेवर टीका केली, बाळासाहेबांना कधीही साहेब म्हटलं नाही, ते निखिल वागळे ट्विट करतात की सभा जबरदस्त झाली आणि त्यातही राहुल गांधी उद्धव ठाकरे चमकले.
हे चमकले नव्हते मित्रांनो, उद्धव ठाकरे चमकले नव्हते. हा राहुल गांधी हा वेगळा मुद्दा आहे, तो मुळातच काँग्रेस जगवण्यासाठी आलेला आहे आणि शिवसेनेच्या मदतीने काँग्रेस जगवतोय. पण ही काँग्रेस जगवताना शिवसेना मात्र अस्तित्वहीन झालेली आहे हे उद्धव ठाकरे यांना कळायला पाहिजे. ते मात्र त्यांना कळत नव्हतं. समोर दिसत होतं, प्रत्येक जण बघत होता, जुने जाणते शिवसैनिक बघत होते, व्यथित होत होते, पण उद्धव ठाकरेंना त्याचं काहीच नव्हतं मित्र, त्याचं काहीच नव्हतं. ते जे मैदान प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांनी भरायचं, जागोजागी भगवा दिसायचा. रविवारी त्या जागी पांढऱ्या टोप्या दिसत होत्या आणि त्या गर्दीत बाळासाहेबांची शिवसेना कुठे झालो कुठेतरी हरवली होती. इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांचं नवन हिंदुत्व हे त्यातून पुढे यायला आलं होतं आणि ते हिंदुत्व हे आपल्याला घेऊन संपणार आहे हे उद्धव ठाकरेंना कळत होतं, पण वळत नव्हतं, वळत नव्हतं. ती सभा राहुल गांधींसाठी मोठी असेल, पण त्याच राहुल गांधींनी आपल्याला आपल्या अस्तित्वावर, आपल्या हिंदुत्वावर घाला घातलाय हे उद्धव ठाकरे यांना जाणवलंच नाही. बाळासाहेबांची शिवाजी पार्कवरची सभा म्हणजे हिंदुत्वाचा हुंकार. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे मात्र हिंदुत्वाबद्दल बोलायला कचरत होते, बोलायला घाबरत होते, कारण समोर पांढऱ्या टोप्या बसल्या होत्या, पांढऱ्या गोल टोप्या बसल्या होत्या. त्यांच्या समोर जर हिंदुत्व बोललं तर या स्टेजवरून मनोहर जोशींसारखी आपली उचल बांगडी होईल हे कळत होतं उद्धव ठाकरेंना. हे उद्धव ठाकरे जाणून होते आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हिंदुत्वाबद्दल काहीच बोलले नाही, ना हिंदूंबद्दल बोलले. ज्याच्यामुळे शिवसेना पुढे आली ते हिंदुत्व परवाच्या सभेत कुठेच दिसलं नाही. ती अगतिकता होती आणि ती अगतिकता पवार आणि राहुल गांधी यांनी कॅश केली. ती पवार आणि राहुल गांधी यांनी कॅश केली आणि उद्धव ठाकरे मात्र डरकाळ्या देत होते. आता त्याच डरकाळ्या म्हणजे म्याव म्याव होतं हे काही वेगळं सांगायला नको. त्यामुळे समोर बसलेला किंवा समोर उभा असलेला, साईडने बघत असलेला जो जुना जाणता शिवसैनिक होता ना, तो सांगत होता, मनातून सांगत होता की बाबा रे, तू आता वाघ राहिलेला नाहीयेस, तू मांजर झालेला आहेस आणि याची जाणीव तूच आम्हाला करून देतोयस. हे त्या शिवसेनेच्या शिवाजी पार्क मधल्या एकंदरीत वावरातून दिसत होत. मंडळी, हे उद्धव ठाकरेंना कळतंय पण वळत नाहीये आणि त्याचा मोठा फटका हा निश्चितच त्यांना बसणार आहे. शरद पवार यांचा हात धरलेला माणूस हा राजकारणात कधीही पुढे येत नाही. किंबहुना शरद पवार हे बर्मुडा ट्रायंगल आहेत हे आतापर्यंत सगळ्यांना माहीत झालेलं आहे. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांचे बंधू राज ठाकरे यांनी बराच वेळा सांगितलं, कारण राज ठाकरे नी कधी काळी अशाच प्रकारे शरद पवार यांचा हात धरला होता आणि त्यामुळे त्या बर्मुडा ट्रायंगल मध्ये फसून राज ठाकरे नेस्तनाबूत झाले होते. आज त्यांना ते कळलेलं आहे, ते त्यातून बाहेर आलेले आहेत आणि त्या त्यामुळेच ते अनुभवाचे बोल सांगतायत. पण मित्रांनो, म्हणतात ना, ज्या वेळेस अहमपणा, मी म्हणजेच शिवसेना असं जेव्हा असतं ना, त्यावेळेस हे दिसत नाही आणि त्याचे परिणाम संपण्यात होतात. ती व्यक्ती जी असे सल्ले मानत नाही किंवा त्यावर काम करत नाही ती नाहीशी होते. परवाच्या राहुल गांधीच्या सभेमध्ये नाहीशी झालेली उद्धव यांची शिवसेना दिसली, उद्धव यांची शिवसेना दिसली. आणि मग मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगतो की असं वाटलं जे शिंदेसोबत आहेत ना ते खरे स्वाभिमानी शिवसैनिक आहेत आणि तीच खरी स्वाभिमानी शिवसेना आहे जी आज स्वतःच अस्तित्व टिकून आहे. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर आगामी काळात ते अस्तित्व वाढवणार आहे. हा, बाकी उद्धव ठाकरेंचं मन बदलण्यासाठी संजय राऊत आहेतच. संजय राऊत म्हणाले की बाळासाहेबांनी इंदिरा गांधींचं स्वागत केलं होतं. अरे हो बाबा, कधी केलं होतं? ज्यावेळेस बांगलादेश बद्दल कठोर भूमिका इंदिरा गांधींनी घेतली होती पाकिस्तानबद्दल, तेव्हा स्वागत केलं होतं आणि एक देशप्रेमी नागरिक म्हणून सगळ्यांनीच ते त्याचं स्वागत केलं होतं. पण त्याच इंदिरा गांधींवर शिवाजी पार्कच्या सभेमधून बाळासाहेबांनी डागलेली तोफ ही संजय राऊत यांनी ऐकली नसेल, कारण संजय राऊत त्यावेळेस सेक्युलर होते आणि बाळासाहेबांना आपल्या लिखाणातून शिव्या घालत.
आणि त्यामुळे ते त्यांना दिसलं नाही. असो, एकंदरीत काय तर शिवाजी पार्कची सभा यात वाघाची नाही मित्रांनो, मांजरीची वाघ म्हणा म्हणूनची केविलवाणी अवस्था दिसून आली. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.